हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी अतिशय चविष्ट, कमीत कमी साहित्यात आणि झटपट होणारी वालाची म्हणजेच घेवड्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई आणि जिरं घालून घ्यायचं. राई जिरं छान तडतडल्यानंतर ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आणि थोडा वेळ परतू द्यायचा आहे. आता यामध्ये एक कांदा घालून घ्यायचा आहे कट केलेला. पाव किलो घेवड्याच्या शेंगा आहे, त्यासाठी मी मध्यम आकाराचा एक कांदा कट करून घेतलेला आहे. हा कांदा गुलाबी रंगावर छान परतून घ्यायचा आहे. लसूण आणि कांदा, लसूण आणि कांदा छान परतल्यानंतरच आपल्याला यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. कांदा आणि लसूण छान परतलेला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो आपल्याला जास्त शिजवून घ्यायची गरज नाहीये. लगेचच यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. जर तुम्हाला हिरवीच भाजी ठेवायची असेल तर तुम्ही हळद नाही घातली तरी चालेल, म्हणजे भाजीला हिरवा रंग राहील. आता यामध्ये घेवड्याच्या शेंगा घालून घेतलेल्या आहे आणि व्यवस्थित मिक्स करायच्या. शेंगा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातलं की भाजीला पाणी सुटेल आणि या भाजीमध्ये सुद्धा पाण्याचा अंश असतो, त्यामुळे पाणी घालायची अजिबात गरज नाही. पाण्याचा एकही थेंब न घालता ही घेवड्याची भाजी अगदी व्यवस्थित शिजली जाते आणि आमच्या पाण्यातच तिची चव जास्त छान लागते. आता यावर झाकण ठेवायचे आणि भाजी शिजवून घ्यायची आहे. मात्र मध्ये एकदा ही भाजी खालीवर करून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित शिजली जाते आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे. आता मात्र आपली भाजी व्यवस्थित शिजत आलेली आहे आणि आता यामध्ये वाटलेलं भरडसर वाटण घालून घ्यायचं आहे. वाटणामध्ये मी हिरवी मिरची आणि भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, मिरची सुद्धा भाजून घेतलेली आहे. अगदी थोडा वेळ हे झाकण न ठेवता छान परतून घ्यायचंय. शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं वाटण जर मी अगोदरच घातलं असतं तर ते सारखं सारखं भाजी शिजताना तळाला लागलं असतं आणि मग भाजी व्यवस्थित शिजली जात नाही आणि त्याला पाणी घालावं लागलं असतं. परंतु ही वालाच्या शेंगाची भाजी पाण्याचा एकही थेंब न टाकता व्यवस्थित शिजते आणि चवीला अशीच छान लागते, फक्त वाफेवर शिजलेली आणि आमच्या पाण्यात शिजलेली. त्यामुळे वाटण असं थोडंसं उशिराच टाकायचं आणि झाकण न ठेवता थोडा वेळ छान अशी परतून घ्यायची. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची.
पालेभाज्या, शेंगभाज्या किंवा फळभाज्या जर ताज्या असतील आणि जर तुम्हाला सुकी बनवायची असेल तर पाण्याचा एकही थेंब न टाकता सुद्धा या भाज्या व्यवस्थित शिजल्या जातात त्याच्या अंगच्या पाण्यामध्ये आणि चवीला सुद्धा त्या जास्त छान लागतात आणि लवकरात लवकर शिजतात. आणि भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत ही भाजी चवीला अत्यंत छान लागते आणि अजिबात कोरडी वाटत नाही. तुम्हाला आजची ही वालाची किंवा घेवड्याची शेंगाची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते, ती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you.